नमस्कार, मी आयशा, आयशाज marathi रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत करते. आज आपण इन्स्टंट मेंदू वडे बनवणार आहोत. त्यासाठी अर्धा कप पाणी मी कढईमध्ये घालून घेतलं आहे आणि आता हे पाणी थोडंसं गरम झाल्यानंतर यामध्ये मी बारीक वाटून घेतलेली लाल मिरची एक चमचा घालून घेतली आहे, म्हणजे चिली फ्लेक्स मी घालून घेतले. बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची एक चमचा मी घालून घेतली, एक चमचा कस्तुरी मेथी घातली, यामुळे सुगंध अतिशय छान येतो. आणि आता बारीक चिरून घेतलेल्या कढीपत्त्याची चार ते पाच पाने मी घालून घेतली आणि नंतर एक चमचा मी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेतली आहे. चवीनुसार मीठ घातले आणि आता किस बटाटा जो कच्चा बटाटा आहे तो सोलून मी किसून घेतला आहे आणि तोही मी यामध्ये मिक्स करून घालून घेतला आहे. या पद्धतीने व्यवस्थित आपलं छान प्रकारे ह्याला उकळ येऊ द्यायची आहे पाण्याला. उकळ आल्यानंतर त्याच कपच्या मापाने आपण एक कप अर्धा कप पाणी घेतलं होतं तर अर्धा कप रवा घेणार आहोत. जो नॉर्मल आपण उपीटसाठी वापरतो तोच रवा मी घेतला आहे. तो रवा घालून आणि हे संपूर्ण मिश्रण मिक्स करून घेणार आहे. आणि जोपर्यंत ते घट्ट असं कणकेसारखा त्याचा गोळा होत नाही तोपर्यंत आपण हे कंटिन्युअसली हलवत मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, या पद्धतीने मध्यम आचेवरती व्यवस्थित आपण हे कंटिन्युअसली मिक्स करून हलवून घेणार आहोत या पद्धतीने. आणि आता हे एका बाउलमध्ये काढून तेलाच्या साहाय्याने व्यवस्थित मळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता तेल घालून व्यवस्थित हे मळून घेत आहे मी. व्यवस्थित असं छान तेल घालून आपण मळून घेतोय आणि मळून झाल्यानंतर छोट्या छोट्या लाट्या करून मो गोलाकार असे हे करून मेंदू वड्याचा जसा शेप देता येईल त्या पद्धतीने आपण बनवून घेणार आहोत. हे बघा, मी एक मोठा गोळा घेतला आहे आणि आता हा गोलाकार करून आतमध्ये त्यात होल पाडून या पद्धतीने मेंदू वड्याचा शेप देऊन मेंदू वडे बनवून घेणार आहे मी. हे इन्स्टंट मेंदू वडे जर पूर्व काही तयारी केली नसेल तर तुम्ही हे नक्की तुम्ही ट्राय करू शकता. पटकन आणि झटपट असे होतात किंवा कोणी पाहुणे आले तर झटपट काहीतरी वेगळं बनवायचं म्हणून तुम्ही हे पटकन बनवू शकता. या पद्धतीने सर्व पिठाचे मेंदू वड्याचे शेप देऊन घेणार आहे. तुम्हाला आवडेल तसे तुम्ही शेप देऊ शकता, छोटे मोठे. आणि आता हे अतिशय गरम कडक तेलामध्ये तळून घ्यायचे. मध्यम आचेवर किंवा मंद आचेवर बिलकुल तळायचे नाही, नाहीतर ते फार तेलकट होतील. त्यामुळे अतिशय कडक तेलामध्ये हे वडे तळून घ्यायचे. पूर्ण सोनेरी आणि चॉकलेटी रंग येईपर्यंत आपण हे तळून घेणार आहोत. हे बघा, ह्या पद्धतीने संपूर्ण सोनेरी आणि चॉकलेटी रंग येईपर्यंत हे वडे आपण तळून घेणार आहोत.
या पद्धतीने व्यवस्थित असे सोनेरी आणि चॉकलेटी रंगाचे वडे तळून घेतोय आपण आणि एकदम हाय फ्लेमवरती आपण तळून घेणार आहोत, म्हणजे ते अतिशय कुरकुरीत आणि व्यवस्थित होतील, जास्त तेलकट होणार नाही. या पद्धतीने तळून घ्यायचे. सोनेरी आणि चॉकलेटी रंग झाल्यानंतर आपण हे तेलातून काढून घेणार आहोत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली याबद्दल मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर नक्की लाईक करा. ही रेसिपी तुम्ही चटणीसोबत खायला सर्व करू शकता. वडे खूप छान लागतात, कुरकुरीत आणि व्यवस्थित होतात. आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.